मित्रांनो, आज खूप चांगली आणि प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण अशी लढत झाली आपण उसाडल्या पाठीमध्ये. तर नक्कीच अ, बघत होतो आपण अ, खूप काल अ, गाजवत आलेला आणि कुठेतरी मध्येच आहे ना आपल्याला अ, त्याचा बॅकफूट बघायला भेटलेला. पण आज पुन्हा त्याच जोशात आपल्याला कुठला तरी नंदी अ, चिंचोलीचा लक्ष आहे, एक मोठं नाव अ, कुठेतरी गुलालामध्ये बघतो आणि त्या मालकावर मालकाचं त्या गुलालाचा आनंद आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार दादा, आज अ, बघतो आपण दिवसभर सकाळपासूनची ते आपली पोरांची मेहनत धडपड आणि त्याच्यानंतर गुलाल.
आज अ, खऱ्या अर्थाने त्या दिवशी बी आमची गाडी जमली होती खिरकालीवरती. रात झाली, आम्ही शर्यत कॅन्सल केली. आज आम्ही क- कुठेतरी आम्हाला गुलाल करायचाच होता, कारण अ, मागच्या मैदानामध्ये आम्ही परत गेलो होतो, तर आम्हाला रात्री खेळ करायला जमत नाही, कारण रात्रीचे बैल कुठेतरी कमी पळतोय. त्याच्यामुळे आम्ही आज लवकरच नाव ठेवलं साडेबारावरती. पहिलाच नाव होता अ, अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि आमचे रोहित भाऊ, सॉरी सागर भाऊ आहेत, यांच्या वाढदिवसानिमित्त आज गुलाल झाला. आज अ, पबजीची गाडी झाली आमची. अ, खालापूरला नाव फिरलं होता. मागच्या वर्षी पबजीने आमचा पराभव केला होता, यावर्षी आम्ही गुलाल केला. काय हरकत नाही, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
तर आपण बघतो का गु- पराभव, हार, जीत हे सर्व आपलं म्हणजे एक अ, खेळाचा एक भाग झाला आता. कारण का आज एक क्षेत्रामध्ये ना अ, प्रत्येकाशी मैत्री पण करायची आणि प्रत्येकाशी अ, एक गाडी देखील मैत्रीपूर्वक खेळायची, अ, त्याच्यामुळे आपलं एक क्षेत्र टिकून राहतं. काय म्हणणार?
काय ना, ते बी आमचे मित्रच होते. अ, मुकुंद टोंबरे आमचे चांगले मित्रच आहेत. आज कुठेतरी मैत्रीपूर्ण गाडी झाली, पण अ, आज अ, गाडीला भरपूर गॅस लागला होता, कारण खालूनच गाडी टाकून गेली होती. आज कुठेतरी आम्ही जी केलेली बैलावरची मेहनत, आज आम्ही भावूक झालो काही कारण असतं, कारण अ, बैलांनी जो गुलाल मागच्या वर्षी आमचा पराभव झाला होता तो कुठेतरी आज भरून काढला आणि पबजी पण एक नंबरचाच बैल आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी चांगली गाडी केली. आज आम्हाला आनंद आहे बैलावरती.
दादा, आपण बघतो का अ, पराभव पराभव नंतर आपल्याला प्रत्येक वेळी ट्रोल होतो किंवा आपल्याला खचून जाण्यासाठी ना कमेंटमध्ये देखील आपल्याला क- करतात का कुठेतरी म्हणजे मागं आता संपला किंवा त- थांबला आता, परंतु या सर्वाला दुर्लक्ष करून आपण आपल्या मेहनत बैलावरती जी मे- केलेली मेहनत त्याच्यासाठी का काय म्हणजे आपण सल्ला देणार?
आज आमचे सर्व मित्रपरिवार, लक्ष ग्रुप असेल, त्यानंतर आज आमचे भाऊ आहेत, छोटे भाऊ अजय अस नसतील, आज कुठेतरी कामाला असले, त्यानंतर अ, रोहित असेल, त्याच्यानंतर विशाल काले, आपला राहुल कुंभारकर असेल, माझा छोटा भाऊ, त्यानंतर अनुराग असेल, यांची मेहनत, अविनाशची, सर्व मित्रपरिवार आमचा आज अ, कुठेतरी आज आईवडिलांची मेहनत, त्यानंतर तेजस असेल इथला असता, त्याचाही खूप सहकार्य असतो. सात्यावरून आमचा अनिकेत आलेला असतो. प्रत्येक वेळी म्हणजे अनिकेतचा बी सहकार्य असतो, कारण प्रत्येक वेळी हा मुलगा लहानपणापासून नाही तर आता बैलाला आम्ही जर चार पाच वर्ष झाली तर आमच्यापासून जुडला. आज कुठेतरी वरती बी गेला तरी मान सन्मान आपल्याला चांगला असतो, वरती त्यांच्याकडे राहण्याविण्याची सोय असते. आज अनिकेत स्वतःची ड्युटी टाकून आला, आज कुठेतरी अभिमान आहे आम्हाला बैलावरती. चांगलं असे मित्र जीवलग भेटलेले आहेत आम्हाला. आणि आज आमचे अविनाश असेल, वीर देसाई असेल, त्याच्यानंतर असे सर्व मित्रपरिवार. त्याच्यानंतर आज खऱ्या अर्थाने म्हणजे आनंद असा होत का आमचे सागर भाऊ कौशाचे यांच्या वाढदिवसानिमित्त गाडी झाली, आज खूप आनंद आहे.
दादा, संयम काय असा असावा क्षेत्रामध्ये? कारण का आपण बघितला का लक्षाला कुठेतरी आपला बॅट पॅच चालू होता त्यामध्ये आपण खचून न जाता मेहनत चालू ठेवली, आपली जे डेलीचा रुटीन होता ना त्या चालू ठेवलं, त्याच्यानंतर आज पुन्हा गुलालामध्ये ठेवलं.
आज बैल छोटा असण्यापासून आम्ही त्याच्यामध्ये स्वप्न बघितलेले आहेत आमचे, कारण एक नंबरमध्ये खेळण्याचे स्वप्न आमचे बघितलेले होते. तीन वर्षामध्ये जर तो गाजवतोय आणि एक वर्ष जर त्याच्या दुखापतीमध्ये येतोय तर आम्ही कुठेतरी खचणार नाही. बैलाला कुठेतरी परत उंचावरती आणण्याचा प्रयत्न या मुलांचा असेल, लक्ष ग्रुप असेल, तसंच माझा छोटा भाऊ प्रजित याचा नेहमी सहकार्य असतो. कारण आज कुठेतरी आम्हाला नियोजन करायला आज वय कमी आहे मित्राची माझ्या, पण कुठेतरी भावासारखा आज कोणीच बोलणार का नियोजन करतो. आज टॉपचं नियोजन करणारा हा रुद्रा यांचा त्यांच्यामधून कुठून तरी आमच्या रुद्राच्या आणि आमच्या गाड्या भरपूर झाल्या, कुठेतरी निघून गेला. त्याच्यानंतर आज खऱ्या अर्थाने आज त्याही पण संयम सोडला नाही, कुठेतरी सुंदर बी चांगला बोलतोय, रुद्रा बी चांगला बोलतोय. आज कुठेतरी सुंदर आणि लक्ष ही पण गाडी आम्ही जुळवायचा प्रयत्न करू. मागच्या मैदानामध्ये कुठेतरी फेऱ्याला गाडली काढली तर कुठेतरी फेरा झाला नाही, पण याच्या पुढे गाडी कुठेतरी जुळवायचा प्रयत्न करू आम्ही शंभर टक्के.
पहिल्याचं दादा नियोजन कसं झालं होतं?
पैरा आमचे आम्हाला संयम असा आहे का बैल आमचा कुठेतरी वाईट कालामध्ये होता, परंतु वाईट कालामध्ये कोणी आम्हाला फक्त सावरलं असेल तर परिरंजित Mhatre सोनारपाडा, कारण या माणसाने आम्हाला वाईट कालामध्ये पण बैल दिला, चांगल्या कालामध्ये बैल दिला. आज त्याच्यामध्ये स्वतःची गाडी टॉपमध्ये पळते, रॉकेट आणि त्याचा प पाखऱ्या आज स्वतःची गाडी टॉपमध्ये पळून पण स्व बैल त्यांनी स्वतःचा बैल मागे ठेवून पाखऱ्या आज आम्हाला बैल देतोय, त्याचे बी आभार व्यक्त करतोय.
दादा? आता बघतो आपण का मुंबईमध्ये ना आपलं लक्ष छोटं लक्ष नक्कीच खूप चांगल्या रीतीने नाव करतो, परंतु आपण बघतो घाटावर का आपलं लक्ष पडत नाही आपलं?
घाटावरती बी पळणार, कुठेतरी वीक होता बैल आणि वीक असल्यामुळे आम्ही कुठेतरी तीन फेऱ्याला रिक्स उचलली नाही. पण याच्या पुढे सोमनाथ जगदाले जेव्हा म्हणेल, सोमनाथ जगदाले पेडगाव, आता अनुराग गणेश भंडारी चिंचवली, अखिल सोमनाथ जगदाले पेडगाव याच नावाने हा बैल पळतोय. वरती जर असला तर सोमनाथ जगदाले पेडगाव महाराष्ट्र राज्य झेंडा पंच आहेत ते, त्यांच्या नावाने हा बैल पळतोय वरती. आज कुठेतरी ते बोलले तर आम्ही शंभर टक्के वरती बैल पळवणार.
दादा? आपण बघतो कारण का आपले मुंबईमधून आहे ना नक्कीच चांगले चांगले मोठे मैदान होतात आणि त्यामध्ये मुंबईमध्ये एखादा बैल जरी नंबरात राहिला ना गुलालाचा, एक मुंबईकरांना अभिमानाची गोष्ट असते. काय म्हणणार, पुसेगावच्या मैदानात पण आज चांगले आपले मुंबईचे नंदी राहिले ना गुलालात.
आज mathur असेल, आज संघर्ष योद्धा आहे तो मुंबईचा, आज त्यांनी पण करून दाखवलं. त्याच्यानंतर रामाशेठ असेल बोनिवलीचा, हे असे चांगले चांगले नंदी आज हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालामध्ये राहिले, त्यांचे बी अभिनंदन करतोय.
नक्कीच दादा, आणि आपला देखील नंदी लवकरच आपल्याला घाटावर देखील एक चांगल्या रीतीने पल बघा बघायला दादा, कधी पलवलेलं घाटा घाटावर आपला लक्ष,
घाटावरती मेहरबान कानाशेठ पाटील आणि लक्षा पलावला होता, गती पण चांगली लागली होती, बी कुठे नशिबाने साथ न दिला, नशीब पण साथ द्यायला लागतात.
आणि तेव्हा गती देखील खूप चांगली लागलेली.
सेमीला कुठेतरी गाडी आम्ही सेमी पास केली, पण गाडी कुठे फोल्ड झाली. त्याच्यानंतर भरपूर वेळा बैल पलवला, पण बैल बैलाला बैल पुढला नाही गेल्या वर्षी, कारण आपल्याला तिथे वरती आली गटाला बोलला तर वैदी घेतात, वैदीचाच खेळ चालू आहे. आज कुठेतरी आपला चांगला नंदी पडला तरी आपल्याला चांगला नंदीवरती नंदीला नंदी टप टप्पाही भेटत नाही. बिंजोरला आपण कुठलाही पैरा करू शकतो, म्हणून आपण बिंजोरला पळवतोय.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आपल्याला पुढच्या वाटचालीस, कारण का आज लक्षाने जो आपला कमी वयात नाव केले ना अ, त्याला म्हणजे एक जे म्हणतो ना आपण का त्याचे ऋण नाही फेडू शकत आपण.
कारण आम्हाला त्याच्यावरती म्हणजे असा अभिमान आहे, कारण आमचे स्वप्न होते एक नंबरमध्ये खेळायचे. आज कुठेतरी मी तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो भावूक झालो, कारण दोन वर्षामध्ये जो पराभव ज्या बैलांनी केला होता त्या बैलाला आम्ही कुठेतरी गाडी खेळायची होती आम्हाला, ती काल आणि योग आला आणि आज चांगली गाडी झाली.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आपल्याला आणि समोरची गाडीला देखील आपण कुठेतरी आपल्याला अ, पहिऱ्यामध्ये पलताना बघायची इच्छा असेल आपल्या मुंबईमध्ये.
शंभर टक्के आज कुठेतरी आपण मैत्रीपूर्ण गाड्या करतोय. आज आपण जरी विरोधात केलं उद्या पैऱ्यामध्ये पळणार. आज यो मुंबईचा खेळच असा आहे. आज कुठेतरी तुझे बी आभार व्यक्त करतो, तुम्ही वेलात वेल करून आमची मुलाखत घेतली.
धन्यवाद दादा.
त्याला ते.